हाय फ्रेंड्स, चला तर आपण मेथी दाण्याची भाजी बनवूया. मेथी दाणे मी रात्रभर भिजत टाकले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बांधून ठेवले आणि हे पुन्हा रात्रभर हे पूर्ण 24 तास हे भिजल्यानंतर या पद्धतीने स्प्राऊट तयार झाले. भिजवून मी ते म्हणजे कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. जसं आपण मोड आणतो त्या पद्धतीने मोड तयार झालेली आहे. ही मेथी दाण्याची मोड आहे ही. बघा किती छान कोमा आलेत. याची भाजी खायची खूप सुंदर लागते. ही भाजी खूपच अप्रतिम लागते आणि माझ्या सासूबाईंनी मला ही भाजी शिकवलेली आहे. खूपच मस्त लागते आणि त्या नेहमी बनवायच्या. तर आता हे स्प्राऊट छान धुवून घेतले आपण मेथीदाण्याचे. तर चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया आपण. त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे अगदी थोडंसंच तेल घेतलेलं आहे. भाजी आपली थोडीशीच आहे त्या हिशोबाने तेल घेतलेलं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 5-6 मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि 2 कांदे चिरून टाकलेले आहेत. आणि कांदे छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदे छान परतून झाले की मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि दोन्ही छान परतून घ्यायचं आहे. बघा किती छान परतला गेलेला आहे. छान परतून झाल्यानंतर बघा किती छान गुलाबी रंग आलेला आहे कांद्यांना. या पद्धतीने परतून घ्यायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा, कारण की हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे अर्धा चमचा मी तिखट टाकलेला आहे. तुम्ही तिखट स्किप पण करू शकता. आणि 1 टमाटर बारीक चिरून टाकलेला आहे आणि सर्व छान मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मोड आलेले मेथी दाणे टाकलेले आहेत. खूप मस्त लागते ही मेथी दाण्याची भाजी, करून बघा आणि खूप पौष्टिक असते ही भाजी. आणि ह्या पद्धतीने छान कडसून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनटं आणि त्यानंतर झाकण लावून भाजी पूर्णपणे छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर जोपर्यंत भाजी शिजून राहिलेली आहे तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपली भाजी ही बघा शिजून छान तयार झालेली आहे आणि आता याला बारीक चिरलेला हिरवा सांबार लावूया. भाजी खूप मस्त झालेली आहे, तुम्ही पण बनवून बघा. आता पावसाळा आहे, ही भाजी खूपच फायदेशीर असते आणि खूपच टेस्टी लागते आणि खूप हेल्दी आहे. तर तुम्ही बनवून बघा आणि सर्वांना खाऊ घाला. खूप टेस्टी झालेली आहे. तर बनवून बघा ही भाजी, मेथी दाण्याची मोड आलेली भाजी तयार आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.